लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. 2 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी लाडक्या बहिणींचे पैसे 2 दिवसात खात्यामध्ये येतील असे सूतोवाच दिले आहेत. सुधीर मुनगंटीवार यांनी गुरुवारी या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी लाडक्या बहिणींना खुशखबरी दिली. लाडक्या बहिणींना 2 ते 3 दिवसात डिसेंबर महिन्यांचा हप्ता मिळणार असल्याचे माजी मुख्यमंत्री मुनगंटीवार यांनी साम टीव्ही सोबत बोलताना सांगितले. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. निकष बदलले जाणार, काही महिला अपात्र ठरणार यांसारख्या चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. त्या संदर्भात मुनगंटीवार यांनी अजित पवार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी पुढील 2 ते 3 दिवसात 1500 रुपये खात्यात जमा होतील असे सांगण्यात आले. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच खात्यात जमा होणार आहे. या संदर्भात मी अजित पवार यांच्याशी माझे बोलणे झाले. ही योजना कुठेही बंद पडणार नाही. या विरोधात काँग्रेस पक्ष कुठेही चुकीच्या पद्धतीने प्रचार करत असतील तर त्यांच्या विरोधात पोलीस तक्रार करा. पात्रता आणि निकषात बदल होणार नाहीत, फक्त अफवा पसरवत आहेत असे मुनगंटीवार यांनी सांगितले आहे.